હલો બોલ કોણ બોલતા ફોન હા કે પણ આંદોલક तुम्ही काय माहिती चौकशी करायले कोणते दिन दिले काय सुपारी दिले कतमज जरा नाही हो सुपारीच नाही छे आमच्या दिंडीत कोण ते सांगा आमचे दिन किती तुम्ही तुम्हाला फरक करता वगैरे काय सांगा म्हणून पैसे घेऊन बंत करो पैसे घेऊन सरकारचे पैसे घेऊन सरकारचे काय काय पैसे घेतले सरकारचे सरकारचे पैसे घेऊन मग कुठून तुम्हाला एवढं भेटते कुठून भेटतं मिडियांटे म्हणजे एवढे तुम्ही चॅनल वर दिसतात पाटलांच्या विरोधात बोलता पाटलांच्या विरोधात बोल बोलता म्हणजे काय खरं बोललोय मी काय खरं बोलतो तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी मराठ्यांचं म्हणजे माझ्या स्वार्थ काय स्वार्थ आहे माझा आणि कोणी वाटवळ गेले काय वाटव काय बोलतो पाटलांच्या विरोधात काय वाटव काय केलं सांगा ना मी खरं बोलले ते गप बंद केले ते अशोक चव्हाण काय झकमारी करीत होते आतमध्ये विचारा ना त्या पाटला विचारा ना तुम्ही अशोक चव्हाण मग त्यांना विचारा ना मी बी मराठाचे कशाला मराठ्यांचा विश्वासघात करता म्हणा अशोक चव्हाण संघ काय गुलगुल बोलत होते अशोक चव्हाण भाजपचा नाही का कोणाचा अशोक चव्हाण कमून ग बसले आता आणि महाराजाची सुपारी घेतली काय मला मारता काय महाराज का तुम्हाला सुपारी घेतली का तुम्ही तुम्हाला महाराजची महाराजची गरज नाही मग काय काय गरज नाही म्हणजे काय काय करता येत सगळं नाही करा ना मग करा ना मग काय करत काही गरज नाही आम्हाला काय मग काय गरज नाही तुम्हाला आमच्या महाराजांचा गणिमी गावा काय गणिमी गाव काय गणिमी गावात आहे का काय दा काय दाखव पोलीस कंप्लीट केली मी तुमचा हे नुसताच ते भुजबळ जी साहेब फडणवीस साहेब करतो तुमचा आंदोलक फडणवीस साहेब म्हणतो साहेब सरांगे फडणवीसांना साहेब म्हणतात ते त्यांची साहेब येत आमचं आयुष्य गेलोय त्या संघर्ष करतानी भाजपच्या विरोधात आयुष्य गेलोय हे साहेब साहेब म्हणते मराठ्याच्या विरोधात कोण बोलल रे जरांगीच्या विरोधात बोललो जरांगी म्हणजे काय मराठा समाज नाहीये तुमच्यासाठी दैवत असन तुम्ही तुमचं दैवत बदललं तुम्ही तुमचे बाप बदलले तुम्ही तुम्हाला पांडुरंग नाही लागत तुम आता जरांगी तुमचा बाप झालाय जरांगी तुमचा विठ्ठल झालेला आहे ते तुम्हाला लकलाब काय काय शिवायपेक्षा काय येते माधुर शेत काय याच्यापेक्षा येतं काय घाणत तुम्हाला काय येत मराठा काय संबंध रे मराठ्याचा बोल मराठ्याचा काय संबंध आहे पाटील म्हणजे काय त्याचा सनद पाठवून दे मला व्हॉट्सअपला तो जो पाटील आहे ना त्याची पाटीलकीची सनद पाठवून दे पाटील किला सनद असती पाटील केला पाठवून पाट पाटील केला सण मग ये ना ये ना मग ये ना काय करायचं कर ना काय करायचं ओपन आहे मी काय प्रोटेक्शन बिटेक्शन घेतलेलं नाही ओपन फिरवतो माझा माझ्या पांडुरंगावर विश्वास हे ओपन फिरतोय मी काय करीम करायचं कर काय करी मी काय करायच तुला धोका दिला काय मराठ्यांना तिने धोका दिला जरांगीनी त्या अशोक चव्हाण सगळं काय झकमारी केली सांगा तिने कम कमन नाही मिडिया आत माहितीला तुन काय काय सांगतो अशोक चव्हाणच सांग ती बाकीची तोंडबाई नको तुझं नाव काय रे तुझं नाव काय तुझं नाव सांग ना काय मेसेज सांग ना मग नाव सांग ना का कोण घाबरतो बापाचं नाव सांगतेच येत नाही का गावाचं नाव सांग अरे नाव सांग ना तुला बापा असं ना कोणतरी हजारांगेच बाप आहे तुझा बापा असं ना बापाचं नाव असं ना काहीतरी आड नाव ना नागर कोण तुझ्या बापाचं तुझं तुझं संपूर्ण नाव सांग ना तुझं नाव वाडलाचं नाव आड नाव पत्ता सांग ना आरे नाव ना अरे नाव सांगायचे काय तुला तुझं नाव सांगणार ना की बॉ हे असे असे महान सुपुत्राचा फोन आला वडिलाचं नाव सांगावा आपल्या बापाचं नाव घ्यायला आपल्याला पाहिजे कोण नरवडे आपल्या नर्वोड़ जेव्हा हा सांगतो काय सांगतो काय सांगत असे असे मला दहा हजार फोन आतापर्यंत दहा हजार फोन आले मला आतापर्यंत दहा हजार फोन आले आणि मी शिवाजी महाराजांचा कट्टर आहे तुम्ही नका सांगू याकडे धंदे बंद करा तर मग ना गांडी तिकडं मराठ्यांना ज्यांनी लुटल ना त्यांच्या तिथं धाडी घाला शिवाजी महाराजांची सुरत लुटली होती ना तशी धाडी घालून आना तुटून